नमस्कार प्रेक्षकांनो, लागिरजी ही मालिका काही वर्षांपूर्वी झी मराठीवर लागायची आणि ही मालिका इतकी प्रसिद्ध झाली की अजूनही ही मालिका सर्वांच्या आठवणीमध्ये आहे. परंतु आता अशातच एक मोठी धक्कादायक बातमी समोर आली आहे. याचं कारण म्हणजे मालिकेतील सुप्रसिद्ध अभिनेता म्हणजेच मेन ॲक्टर अजा, अजा म्हणजेच खऱ्या आयुष्यातील नितीश चव्हाण, आता याचं दुःखद निधन झाले अशी बातमी समोर आली. आता झालं काय होतं की मालिकेत काम करणारे ज्ञानेश माने यांचं निधन झालं होतं आणि यांच्या निधन झाल्यामुळे आता न्यूजपेपरवाल्यांनी अशी बातमी छापली की लागिर झालं जी या मालिकेतील एका मुख्य अभिनेत्याचे निधन आणि नेमकं तिथे त्यांनी अजाचा फोटो टाकला. अजाचा म्हणजेच नितीन चव्हाणचा फोटो टाकला. आता नितीश चव्हाणचा फोटो टाकल्यामुळे सर्वांना वाटलं की नितीश चव्हाणच जे आहे त्याचं निधन झाले. त्यामुळे सर्वांनी त्याच्या सगळ्या सोशल मीडिया हँडलवर सगळीकडे जे आहे ते भावपूर्ण श्रद्धांजली टाकायला सुरुवात केली. आता सगळीकडे ते टाकल्यानंतर आता नितीशला काही कळतच नव्हतं की हे काय चाललंय. त्यानंतर त्याने सर्व लाईव्ह येऊन सगळ्यांना सांगितलं की हे असं नाही आहे, आमच्याच लागिर झालं जी टीममधल्या एका मेंबरचं निधन झालं आहे, मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो, पण माझं निधन झालेलं नाही आहे, त्यामुळे कृपया मला कोणीही भावपूर्ण श्रद्धांजली असे मेसेज टाकू नका, असं त्याने क्लिअर केलेलं आहे. म्हणजेच पत्रकार म्हणजे पेपरवाल्याने जे आहे न्यूजपेपरवाल्यांनी त्यांनी चुकून नितीशचा फोटो ते टाकला आणि सगळ्यांना असं वाटलं की त्याचं निधन झाले. तर आता ही खूप मोठी चूक आहे, पण ही आता प्रेक्षकांना खूप धक्का बसला होता. त्यांना वाटलं की अजाचंच निधन झालं, पण ही खोटी बातमी आहे.